कटरा येथील माता वैष्णोदेवी मंदिर येथे जाण्यासाठी सध्या आपण या ठिकाणी सात किलोमीटर अंतरावरील अर्धकुवारी नारी मंदिर आहे आणि या ठिकाणाहून आपण छोट्या रिक्षा गाडीने देखील जाऊ शकतो आणि या गाडीचे भाडे अडीचशे रुपये आहे आणि शक्यतो ऑनलाईन बुकिंग असेल तर आपला प्रवास प्रवासातील वेळ वाचतो आणि ऐनवेळी जर का आपण या ठिकाणी जर का रिक्षा बुक करायचं ठरवलं तर थोडा वेळ जास्त जातो, कारण की मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि मध्ये अनेक वेळेस चालू बंद देखील या बसेस होतात. म्हणजे त्याचा टाईम ठरलेला असतो, जसं की एक ते तीन, तीन नंतर परत एक दीड तास बंद, नंतर परत चार वाजता चालू, असा हा वेळ असतो. त्याचप्रमाणे आपण वैष्णोदेवीला पोचल्यानंतर आता रोपवे सुविधा चालू झालेली आहे आणि वैष्णोदेवीला तिथे जवळच आपल्याला थोडीशी लाईन लावून या ठिकाणी रोपवेचं तिकीट मिळू शकतं आणि दोन्ही बाजूने आपण भैरवनाथला जाण्यासाठी फक्त शंभर रुपयामध्ये हे तिकीट आहे आणि एका रोपवेच्या ट्रिपमध्ये तीस ते पस्तीस जण जवळपास एकाच वेळी हा प्रवास आपण रेल्वे रोपवेच्या ट्रॉलीतून करू शकतो. वर गेल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन घेऊन आपल्याला या ठिकाणी फ्रीमध्ये जेवणाचा आनंद भेटू शकतो. लंगरमध्ये आपण या ठिकाणी राजमा कढी, राजमा राईस वगैरे मस्तपैकी जेवणाचा आनंद भेटतो आणि आपला वेळही या ठिकाणी वर कमी लागतो. आणि आपण देखील जर का जम्मू काश्मीरला जात असाल, आता सध्या थंडीचे दिवस आहे, नाताळच्या सुट्ट्या येणार आहेत, परंतु अतिशय रक्त गोठणारी अशी थंडी या ठिकाणी सध्या पडलेली आहे. आम्ही आताच जाऊन आलेलो आहोत आणि खूप थंडी जर का असेल तर गरम कपडे बरोबर घेऊन जा. या ठिकाणी घोंगडी भेटते. शंभर रुपये डिपॉझिट जर का आपण एका घोंगडीचं दिलं तर एक घोंगडी भेटते आणि पंधराशे रुपये दिले तर पंधराशे रुपयामध्ये पंधरा घोंगड्या भेटतात. आपण या ठिकाणी मग आराम करू शकतो. काही यात्री निवासस्थानं देखील आहे. या ठिकाणी आसरा घेऊन आपला मुक्काम आपण या ठिकाणी रात्री करू शकतो आणि पुन्हा या घोंगड्या वापस द्यायच्या आणि आपण दिलेले डिपॉझिट जे आहे पंधराशे रुपये ते पुन्हा आपल्याला भेटतात रिटर्न. तर अशी व्यवस्था अनेक ठिकाणी केलेली आहे मार्गावर आणि अर्धकुवारी माता दर्शन देखील खूप छान आहे. या ठिकाणी गुफेत खाली जावं लागतं आणि एका वेळेस एकच व्यक्ती या ठिकाणी गुफेत जाऊन दर्शन घेऊ शकतो.
आता अतिशय छान अशी सध्या या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. भैरवनाथ मंदिर खूप छान आहे आणि भैरवनाथाच्या या ठिकाणाहून वरचं जे दृश्य आहे दिसणारं ते अप्रतिम आहे. तसेच सरळ आपण खालून वैष्णोदेवी मातेला देखील दर्शनासाठी हेलिकॉप्टरने जाऊ शकतो. हेलिकॉप्टरचे भाडे मला जरा माहिती नाही आहे, परंतु सतराशे ते दोन हजारच्या दरम्यान हे भाडे असू शकते. आणि त्याचप्रमाणे आपण जाण्यासाठी वैष्णोदेवीला वर घोड्याचं भाडं हे पंधराशे रुपये एका व्यक्तीस जवळपास आहे. तर आपण घोड्याने देखील हा प्रवास करू शकतो. आम्ही थांबत आणि अक्षरशः छानपैकी चहा पाण्याचा, नाश्त्याचा अनेक ठिकाणी आनंद घेत यात्रा पूर्ण केलेली आहे. आणि शरीराची सर्व्हिसिंग देखील या ठिकाणी होते, म्हणजेच पायी जाऊन आपण ही सर्व्हिसिंग पूर्ण करू शकतो. आणि कसं आहे, रस्त्याने जाताना अनेक ठिकाणी शॉर्टकट आहे. ज्या प्रकारे रेल्वेचं आपण जिने चढतो त्याच त्याच प्रकारे काही ठिकाणी रेल्वेच्या जिन्यासारखे रस्ते या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी दोनशे, अडीचशे, चारशे, पाचशे पायऱ्या आपण मध्येच चढून पूर्ण लवकरात लवकर वर देखील जाऊ शकतो. परंतु ज्या नागरिकांना बी पी, शुगर वगैरे हृदयाचा त्रास आहे अशांनी असे जिने चढू नये असे अनेक ठिकाणी या ठिकाणी आपल्याला माहितीपत्रक दिलेलं आहे. आणि या पायऱ्या अशा सरळ आलेल्या आहेत जिन्याच्या, त्यामुळे असा लांबून रस्ता फिरून जातो त्यांनी, त्यामुळे या ठिकाणी थोडा आपल्याला वेळ जास्त लागतो, परंतु त्रास कमी होतो. आणि अनेक ठिकाणी त्रास झाला तर वैद्यकीय सेवा, गोळ्या, औषधं देखील या ठिकाणी भेटतात. तर थोडा जास्तच माझ्याकडून या ठिकाणी या ठिकाणी होतं आहे, परंतु बोलण्यात असा <laughs> माझे शब्द येतात, तर सॉरी. आपण नक्कीच वैष्णोदेवी माता या ठिकाणी दर्शन दर्शनाला जाऊ शकता. छानपैकी मनमाडवरून झेलम एक्सप्रेस असतो. सातशे वीस रुपये आरक्षण म्हणजे रिझर्वेशनचं भाडं आहे आणि जनरलचं भाडं जे आहे ते मला वाटतं चारशे वीस असं काहीतरी भाडं असू शकेल. आणि वैष्णोदेवी मातेचं छान छान दर्शनाचा आनंद घ्या. आता गुफेमध्ये नवीन गुफा बांधलेली आहे. या गुफेमध्ये जाऊन आपण या ठिकाणी देवीचं छानसं दर्शन घेऊ शकतो, रोपवेचा आनंद घेऊ शकतो. त्याचप्रमाणे देवीचं दर्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी कॅन्टीन आहे. अगदी आठ रुपयाला चहा, खूप सुंदर चहा भेटतो. चाळीस पंचेचाळीस रुपयामध्ये राजमा आणि राईस प्लेटचा आनंद घेऊ शकतो. तसंच छानपैकी कढी आणि राईस पंचेचाळीस रुपयामध्ये भेटते. कॉफी दहा पंधरा रुपयात भेटते आणि दुधा दूध देखील भेटतं गरम गरम. दूध हे पावडरचं असतं, परंतु पंधरा रुपयामध्ये छानपैकी ज्या वैष्णोदेवी माता श्राईन बोर्डाचे जे काही ठिकाणी हॉटेल्स आहे या ठिकाणी आपण आनंद घेऊ शकतो. छानपैकी हा व्हिडिओ मी आनंद वैष्णोदेवी माता ट्रिपचा घेऊ शकतो. बघा किती सुंदर असं दृश्य आहे. रस्त्याने जाताना काही ठिकाणी आपल्याला एखादा हरण देखील दिसून येईल, कारण आम्ही देखील हरण बघितलं आहे. मोरासारखे काही पक्षी या ठिकाणी आहेत. आपण जर का असं आपल्या जवळ येतात, त्यांना वाटतं काहीतरी खाद्य नक्कीच आपल्याला टाकतील, परंतु जवळ येऊन देखील हे पक्षी घाबरत नाही. खूप छान असे पक्षी आहेत आणि त्याचप्रमाणे वानर देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. मस्तपैकी हा व्हिडिओ वरून दिसणारं हे कटारा शहराचं दृश्य बघा, अतिशय सुंदर आहे, मनमोहक. आणि सकाळी दिवस उगताना टिपलेलं हे छायाचित्र आहे आणि सुंदरसं तांबडं फुटलेलं आहे. अप्रतिम असं हे दृश्य आणि सकाळी सकाळी फुल थंडी आणि या थंडीमध्ये भाविक देवीला निघालेले आहेत. रस्त्याने जाताना हेच मोरासारखे छान छान पक्षी आपल्याला भेटतात. एका ठिकाणी हरिण देखील होतं, त्याचा फोटो मला आता सापडलेला नाही आहे, परंतु खूप सुंदर आणि छान छान असे पक्षी आपण नक्कीच यात्रेला जाताना, आपण वर जाताना देवीकडे रस्त्यात हे पक्षी, हरिण वगैरे आपल्याला दिसून येतं. वानर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. पिशव्या वगैरे सांभाळावं लागतात. चंद्रकांत धात्रक यांनी जनहितार्थ हे व्हिडिओ आपल्यास टाकलेला आहे.